नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज सकाळी साडेनऊ वाजता बोपोडी येथील जी गोपीचाळ आहे त्या ठिकाणी एस टी कार आणि दुचाकी असा एक विचित्र अपघात झालेला आहे. अ, पुण्यावरनं नाशिककडे जाणारी ही जी एस टी आहे, ज्यावेळेस खडकी रेल्वे स्टेशन क्रॉस करून पुढं आली त्यावेळेस चालकाचा गाडीवरील ताबा सुटला आणि गाडी मेट्रो पिलरला धडकून विरुद्ध दिशेला आली. त्या ठिकाणी त्यांनी सर्वप्रथम कारला धडक दिली आणि त्यानंतर समोर येणाऱ्या एका दुचाकीस्वाराला धडक दिली. या अपघातामुळे एस टीतील अनेक प्रवाशांच्या डोक्याला मार लागला आहे. एस टी चालक जखमी आहे. त्याचप्रमाणे या रस्त्यावरची वाहतूक जी आता आहे ही थांबवण्यात आलेली आहे आणि पोलीस अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. ही आपण बघत आहोत ही एस टी ज्याचा अपघात झाला आहे, मागं मेट्रोचे पिलर आहे, त्या पिलरला धडकून ही मेट्रो जी एस टी आहे ही विरुद्ध दिशेला म्हणजे पिंपरीवरनं पुण्याकडं जाणारा जो रस्ता आहे त्या ठिकाणी आलेली आहे. या ठिकाणी जखमी प्रवाशांना तेथील स्थानिक नागरिकांनी एस टीतनं बाहेर काढलं. त्याचप्रमाणे कारमधील जे जखमी होते त्यांनाही तेथील स्थानिक जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांनी बाहेर काढलं आणि त्यांना दवाखान्यात पाठवलेलं आहे. ही ती एस टी आहे जी पुण्यावरनं नाशिकला जाणारी आपण बघत आहोत. मेट्रो पिलरला धडकल्यामुळे एस टीचा ड्रायव्हरकडील जो भाग आहे याचा संपूर्ण चुरा झालेला आहे. आता या रस्त्यावरील संपूर्ण वाहतूक जी आहे सध्या तात्पुरती बंद करण्यात आलेली आहे, कारण की नुकताच हा अपघात झालेला आहे. हा पिलर आपण बघतो, या मेट्रो पिलरला धडकून एस टी विरुद्ध दिशेने पलीकडे गेली आणि हे हा संपूर्ण परिसर जो आपण बघतो या ठिकाणी रेल्वे क्रॉसिंग जे आहे या रेल्वे क्रॉसिंगच्या मुळे कदाचित हा रस्ता अपघात झालेला असेल अशी शंका वर्तवण्यात येत आहे. ही ती कार आहे ज्या कारला सर्वप्रथम ही एस टी धडकली. कारची काय अवस्था आहे आपण बघू शकतो. येथील स्थानिक नागरिकांच्या मदतीने या सर्व जखमी.